नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये अंगणवाडी मदतनीस या पदांची भरती निघालेली आहे आणि याची एकूण सात जागा असणार आहे. तर ही भरती कुठे होणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. त्या मित्रांनो, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी अमरावती उत्तर. तर अमरावती उत्तरमध्ये वेगवेगळ्या गावांचा या ठिकाणी समावेश असतो. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, फक्त अमरावती उत्तरवालेच विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. ठीक आहे, यामध्ये अमरावती शहर नाही आहे, म्हणजे अमरावती शहरचे कोणतेच विद्यार्थी नाही आहे, अमरावती दक्षिणचे नाही आणि अ-, अमरावती पश्चिमचे नाही, फक्त अमरावती उत्तर विभाग. या ठिकाणी फक्त महिला उमेदवार अर्ज करू शकतात. तर अंगणवाडी मदतनीस अल्पसंख्याक महिला या ठिकाणी चार पदे आहे आणि सर्वसामान्य महिला तीन पदे. फक्त अंगणवाडी मदतनीस याच पदांची भरती होणार आहे. तर या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. त्याची अंतिम तारीख असणार आहे अठ्ठावीस जुलै. अठ्ठावीस जुलै बारा ते पाच या दरम्यान तुम्हाला आपला अर्ज जमा करावा लागणार आहे. तुम्हाला संपूर्ण जर माहिती लागत असेल तर तुम्हाला तुमची जी अंगणवाडी सेविका आहे गावातली त्यांच्याजवळ संपूर्ण माहिती उपलब्ध आहे, तर तुम्हाला त्यांच्यापासून ही माहिती मिळून जाईल. ही माहिती काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या गावातली जी अंगणवाडी सेविका आहे तिच्यासोबत संपर्क साधावा लागेल. नाहीतर तुम्हाला हा जो पत्ता दिलेला आहे, कार्यालयीन पत्ता, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी अमरावती उत्तर, विलास ई काळे यांची इमारत, रुक्मिणीनगर, अमरावती रोड, परतवाडा, तालुका जिल्हा अमरावती. तर या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल आणि विचारावं लागेल की ज्या सात जागा निघालेल्या मदतनीसच्या त्या कोणकोणत्या गावासाठी आहे, आपलं गाव त्यामध्ये आहे का, हे संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी विचारावं लागेल. ठीक आहे, बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली ते बारावी पास, बारावी पास असणे गरजेचं आहे आणि वयोमर्यादा मागितलं अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत आणि जी विधवा महिला त्यांना चाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर बारावी पास असाल तर तुम्ही मदतनीससाठी आपला अर्ज भरू शकतात. या ठिकाणी बघा, अमरावती विभागातील रिक्त असलेल्या नगर परिषद अचलपूर, अंजनगाव सुर्जी येथील अंगणवाडी मदतनीस. ठेवायचं, नगर परिषद अचलपूर आणि अंजनगाव सुर्जी येथील अंगणवाडी मदतनीस पदासाठी नगर परिषद क्षेत्रातील फक्त महिला स्थानिक रहिवासी उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तर या ठिकाणी बघा, जे नगर परिषद क्षेत्र अचलपूर आहे, अंजनगाव सुर्जी आहे, या ठिकाणच्या महिला आपला अर्ज भरू शकतात. म्हणजे तुम्ही, तुम्ही जर या दोन नगर परिषद क्षेत्रातील रहिवासी असाल तर संबंधित अंगणवाडी सेविकेकडे संपर्क साधायचा किंवा या पत्त्यावरून संपर्क साधायचा. ठीक आहे, आणि संपूर्ण माहिती याच्याकडून प्राप्त करून घ्यायची. अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण माहिती व्यवस्थित चेक करायची, तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे, तुमची कॅटेगरी जागा आहे की नाही आहे, संपूर्ण माहिती तुम्ही चेक करून आपला अर्ज भरायचा.
लक्षात ठेवायचं, अंजनगाव सुर्जी नगर परिषद आणि अचलपूर नगर परिषद या अंतर्गत जर तुम्ही रहिवासी असाल तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज हा भरू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला संबंधित अंगणवाडी सेविकाकडे उपलब्ध केलेली आहे. मी तुम्हाला जो पत्ता सांगितलेला आहे त्या पत्त्यावर जाऊन पण तुम्ही आपली संपूर्ण माहिती प्राप्त करू शकता. तर हे पी डी एफ लागत असेल तर आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.